नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचे मी नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आज आलो होतो आपण अकोला येथे व अकोला येथे आल्यावर सगळ्यात महत्त्वाची जागा म्हणजेच नाश्त्याचं जेवणाचं ठिकाण, ती म्हणजे अकोल्यातील फेमस जागा म्हणजेच गांधी रोडमधील खाऊ गल्ली. मंडळी, तुम्ही बघताय समोर बाजार, ही आहे अकोल्याची खाऊ गल्ली. हिचा तुम्हाला एक्झॅक्ट ॲड्रेस जर लागला तर गांधी रोड म्हणून एक मार्केट आहे, तिथे तुम्हाला एक खाऊ गल्ली दिसणार आहे. खूप मोठी खाऊ गल्ली आहे मंडळी, तुम्ही बघू शकता. मंडळी, बघण्याआधी तुम्हाला सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर मिळत जातील. चला मग विलंब न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, म्हणजेच मार्केट पाहायला सुरुवात करूया. चला मग मंडळी, येथे तुम्हाला खाण्याचे प्रत्येक पदार्थ, प्रत्येक आयटम मिळणार आहे, जसे की चायनीज, मंचुरियन, भेल, पाणीपुरी, दहीपुरी, दहीबल्ले, टोटल आयटम तुम्हाला इथं चाखण्यासाठी मिळून जातील मंडळी. बघा, काही आयटम तर असे तुम्ही बघितलेसुद्धा नाहीत बघा, कारण की असे आयटम आपल्या खाण्याचा कधी प्रसंग झाला नाही. आपण आहे गावातला माणूस, गावात राहणारे लोक, आपल्याला पाहिजे कचोरी आणि आलूवडा, याच्याशिवाय आपण काहीच बसर येत नाही मंडळी. चला मग व्हिडिओला शेवटपर्यंत थांबा व अजून बी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लगेच सबस्क्राईब करा, सपोर्ट करत जाणार बा हो गरीब माणसाले. काय राजा, करा सबस्क्राईब करा बरं लवकर. चला मग दाखवतो पुढचं. इथं नूडल्स, पिझ्झा, सांबार वडा सगळंच तुम्हाला मिळून जाईल. बघा, या मार्केटमध्ये एवढी जास्त गर्दी असण्याचे कारण म्हणजे गांधी रोडवर खूप मोठे हार्डवेअर, त्यानंतर अलंकार मार्केट, स्टील मार्केट, कपड्यांचे मार्केट हे खूप मोठी आहे, त्यामुळे खाऊ गल्लीत खूप गर्दी असते मंडळी. कधी जर चक्कर झाला आवश्यक इथे या तुम्ही. खूप साऱ्या व्हेरायटीज, त्यानंतर चायनीजचे दुकानं, बरंच काही तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे मंडळी. बघा, आपण आज फक्त एक्सप्लोअर करू, आपण इथं खाऊ काहीच नाही, कारण की आपल्याला एक फेमस पाणीपुरी माहिती पडली कुठं मिळते ते, आपण ते आज ट्राय करायची आहे. बघा, म्हणून आपण इथं आज काहीच नाही खाऊ, आपण फक्त बघून घेऊ मंडळी. व्हिडिओला शेवटपर्यंत थांबा. बघा, इथं आपण काकाला थोडीफार विचारपूस करू, काकाला विचारून घेऊ आपण जसं इथं खाण्यासाठी काय फेमस आयटम आहे. काका, इथं फेमस काय आहे हो नाश्त्यासाठी? तर अकोल्यातले खाऊ गल्लीत जसं एखादा आयटम असेल ना फेमस, याची पाणीपुरी चांगली आहे असं तसं काही. हां हां, तर हो काय असं आता कशी गांधी गांधी गुळपट्टी फेमस आहे की नाही? हां हां, नाही म्हटलं असं काही आहे का एखादा आयटम?
पुलाव हो होय, असं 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 सांगितलं आपल्या इथं पुलाव चांगला भेटते एका हॉटेलवर. आपण काही पुलाववाल्या माणसं नाही, आपण फक्त खिचडी खाणाऱ्या माणसं. चला मग तुम्हाला दाखवतो फेमस पाणीपुरी कुठे आहे तर. हे बघा मंडळी, आपण आलो आहे जय गजानन पाणीपुरी व भेळ भंडार. इथं एक नंबर पाणीपुरी मिळते, आपल्याला माहीत पडलं परस्पर. चला मग एक वेळ अवश्य ट्राय करून पाहू आपण. आणि चक्कर झाला हे तर आपल्याला आवडलं, चक्कर झाला इथं तर रट्टा हाणत जाऊ आपण. बघा तुम्ही द्यावा दादा प्लेट. भाऊन दिले आपल्याला द्रोण, त्यात टाकला मस्त कांदा. आपण करू आता चालू बेत हन्न. आला आपलं सलतन. बघा एकदम योग्य पद्धतीने भाऊन आपल्याला द्रोण वगैरे दिलेला आहे. आणि हा आला आपल्या द्रोणमध्ये पाणीपुरी. मंडळी खरोखर खूप टेस्टी अशी पाणीपुरी होती. तिखट खाल्ल्यानंतर, तिखट तर एक नंबर होतं. तिखट खाल्ल्यानंतर दादांना सांगितलं की इथं गोडसुद्धा एक नंबर भेटतात. बघा एकदम प्रेमाने भाऊ बनवून राहिले, तुम्ही बघू शकता एकदम मन भरून भाऊ हे पाणीपुरी इथं देत असतात. बघा एक नंबर टेस्ट देतात इथं. तुम्हाला जर याचा प्रॉपर ॲड्रेस लागला तर मला कमेंटमध्ये सांगा. या भाऊवर आपण स्पेशल एक व्हिडिओ बनवू मंडळी. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, सबस्क्राईब करत जाणार हो वा. चला भेटूया मंडळी पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.